नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 डिसेंबर आणि आता आपण पाहूयात की जानेवारी महिन्यामधील पहिला जो आठवडा असेल या आठवड्यात राज्यातील हवामान कसं राहील. पण सर्वात प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाकी जर आपण पाहिलं की सध्या दिवसाचं तापमान म्हणजे कालचं जर दिवसाचं तापमान पाहिलं तर दिसतंय की कोकणात सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिलं तर कोकणात हे तापमान थोडंसं अधिक आहे. बाकी राज्यात सरासरीच्या आसपास हे तापमान पाहायला मिळतंय. त्यातही कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात ऊन थोडंसं जास्त आहे, 30-32 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. कोकणात तर 32-34 अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. बाकी मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी तापमान 28 ते 30 आणि विदर्भाचे काही भाग आहेत या ठिकाणी तापमान सुद्धा 26 ते काही ठिकाणी 30पर्यंत आहे. यानंतर किमान तापमान जर पाहिलं, जरी आपल्याला थोडीशी थंडी वाटत असली तरीसुद्धा सध्याच्या काळात म्हणजे डिसेंबरच्या शेवटी शेवटी कडाक्याची थंडी राज्यात पडायला पाहिजे होती, पण ती काही सध्या पडताना दिसत नाही आहे. तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी तर गोंदिया भंडाऱ्याचाच भाग आहे, या ठिकाणी तापमान 12-14 अंश सेल्सिअसच्या आसपास आणि पुण्याच्या एक आसपास थोडंसं तापमान खाली घसरले. बाकी इतर ठिकाणी पाहू शकता की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तापमान 14 ते 16, कोकणामध्ये हे तापमान 16 ते 20 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर पाहू शकता की विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण सर्वच विभागांमध्ये हे तापमान नेहमीपेक्षा 1.5 अंश सेल्सिअस ते काही ठिकाणी 3 अंश सेल्सिअसपर्यंत नेहमीपेक्षा अधिक आहे. आणि जर यामागील जर कारण पाहिलं तर चक्रवात म्हणजे चक्राकार वाऱ्यांची स्थिती साधारणतः राजस्थानच्या या भागांमध्ये आहे आणि हवेची उलचक्राकार स्थिती ओडिशाच्या आसपास आहे. त्यामुळे काय झाले, थोडंसं बाष्पयुक्त वारे येत आहेत, उत्तरेकडचे थंड वारे राज्याकडे येत नाहीत आणि हाच एक मुख्य कारण आहे किंवा हेच एक मुख्य घटक आहे ज्यामुळे राज्यात जी थंडी आहे ती कमीच आहे. आणि अल्निनोचा इफेक्ट तर आहेच, आधीही सांगितलेलं की अल्निनोमुळे यावर्षी थंडी नेहमीपेक्षा थोडी कमी जाणवेल, नेहमीपेक्षा तापमान थोडंसं अधिक राहण्याचा अंदाज आहे. बाकी अल्निनोचा मान्सूनवरती काय प्रभाव होऊ शकतो त्याबद्दलचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे सुपर अल्निनोबाबत. तुम्ही नसेल पाहिलं तर आपल्या चॅनलवरती तो उपलब्ध आहे, नक्की जाऊन पहा. किंवा सुपर अल्निनो किरण वाघमोडे हवामान अंदाज असं जरी सर्च केलं तरी तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. बाकी या सिस्टीमच्या प्रभावामुळे काय झालं, थोडंसं आज उत्तर महाराष्ट्रात नाशिक धुळ्याच्या आसपास क्वचित एकदम आंशिक प्रमाणात एक छोटासा ढग निर्मिती झाली, पण खूप मोठ्या प्रमाणात ही ढग निर्मिती नाही आणि एक छोटासा ढग होता. बाकी त्यामुळे काय पावसाचा अंदाज सध्या तरी राज्यात नाही, मात्र या येणाऱ्या आठवड्यात राज्यात पावसाची शक्यता बनेल. कारण या ठिकाणी अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र आहे आणि येत्या 24 ते 48 तासात या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल.
मॉडेलमध्ये जरी अजून विसंगती असली तरी साधारणतः ही जी सिस्टीम असेल ही लक्षद्वीपच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला येताना पाहायला मिळेल. त्यामुळे कदाचित ती केरळ कर्नाटकच्या किनारपट्टीपर्यंत जास्तवर विरून सुद्धा जाऊ शकते किंवा एक मॉडेल दाखवतोय, फक्त एकच मॉडेल जे की उत्तरेकडे जाताना ही सिस्टीम दाखवते, गुजरात किंवा उत्तर महाराष्ट्राच्या आसपासून इकडे राजस्थान मध्य प्रदेश ही सिस्टीम जाताना दाखवते. बाकी इतर मॉडेल दाखवत नाहीत. आणि या सिस्टीमचा जर आपण प्रभाव पाहिला किंवा ज्या चक्राकारांचा वरच्या मध्य प्रदेशच्या आसपासचा प्रभाव पाहिला तर सोमवार मंगळवारी राज्यात पावसाची कसली शक्यता नाही. बुधवारी कदाचित नागपूर भंडारा गोंदियाकडे किंवा अमरावतीकडे ढगाळ वातावरण निर्माण होईल, पण या ढगांसोबत एखाद्या ठिकाणीच एकदम हलके थेंब झाले तर होतील, त्याची शक्यतासुद्धा कमी आहे. त्यानंतर गुरुवारीसुद्धा जवळपास ही स्थिती विदर्भाच्या भागांमध्ये ढगाळ हवामान आणि क्वचित एका दिवसाच्या पावसाचा एखादा थेंब झाला तर, किंवा मग सिंधुदुर्ग कोल्हापूर गोव्याच्या आसपासही आपल्याला काही प्रमाणात ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल, पण विशेष पावसाची शक्यता गुरुवारपर्यंत तरी या ठिकाणी दिसत नाही. त्यानंतर शुक्रवारी जर पाहिलं तर शुक्रवारी काय होईल, शुक्रवार हाला आमचा अंदाज आहे, शुक्रवार शनिवार रविवारचा अंदाज, त्यामध्ये बदल होऊ शकतात. ते जर बदल पाहायचे असतील तर दररोजचे अपडेट्स पहा, दररोजचे आपले हवामानाचे अंदाज पहा, हिंदी चॅनलवरचे पहा किंवा या चॅनलवरचे पहा, जेणेकरून अपडेटमध्ये काय बदल झाला ते आपण कळू. पण सध्या तरी शुक्रवारसाठी असं दिसतंय की मराठवाडा विभागाच्या दक्षिण भागात आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये ढगांची दाटी थोडीशी वाढेल, पण पाऊस हा 0 ते 10% क्षेत्रावरतीच आणि तोही किरकोळ स्वरूपाचाच पाहायला मिळेल. तसेच सिंधुदुर्ग गोव्याच्या आसपासही ढगाळ हवामान असं क्वचित एखाद्या ठिकाणी पाऊस शुक्रवारी किंवा मग शनिवारी आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि रविवारी जर पाहिलं तर रविवारी सध्या मॉडेल्स वेगवेगळे वेगळा अंदाज दाखवत आहेत, तरीसुद्धा आपण म्हणू शकतो की रविवारी कोकण गोवा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या आसपास थोडंसं लक्ष असू द्या. असं नाही की खूप पाऊस मुसळधार येईल किंवा पाऊस येईल, थोडेसे चान्सेस बनताना दिसत आहेत. त्याच्या अपडेट्स आपण येत्या दिवसात क्लिअर करू, पण सध्या तरी धोक्याचा पाऊस कुठेच दिसत नाही. बदल झाला तर आपण नक्कीच कळू. आणि संपूर्ण आठवड्यात थंडीचं बोलायचं झालं तर उत्तरेकडचे थंड वाऱ्यांचा अभाव आहेच, त्यामुळे थंडी या आठवड्यातही नेहमीपेक्षा कमीच राहील. बाकी उद्यापर्यंत हवामान विभाग जानेवारीचा सुद्धा अंदाज जाहीर करेल आणि तो अंदाजही आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच देऊ. अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर आत्ताच लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा.